ए झोळी पावडी चालली अंतापूरला, झोळी पावडी घेऊन चाललो अंतापूरला, दावल मलिक बाबाच्या दर्शनाला. पाहुनी झाली दोम दोम म्हणतो, पाहुनी झाली दोम दोम म्हणतो. ए आजा गुरुला मान दिला मावल मलिकला, आजा गुरुला मान दिला दावल मलिकला. जे दोम दोम दावल मलिक बाबा. व्हिडिओ जर आवडला तर कृपया करून निंदा करू नका. सगळ्यांचा करता करविता लाडका यस हा चॅनल करता करविता.